महाराष्ट्रातील लक्षवेदी मतदारसंघातील दोनशे एकोणपन्नास सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातून मी माझी शेवटची निवडणूक लढवित असून मला आबाल वृद्धांच्या सहकार्याची आशीर्वादाची नितांत गरज आहे माझी ही शेवटची निवडणूक असल्यामुळे समाजातील सर्व थरातील सर्व समाज बांधव माझ्या पाठीशी गंभीरपणे उभे राहिले आहेत याचा प्रचंड अभिमान आहे विविध मंडळे सामाजिक संस्था आदींचे कार्यकर्ते पदाधिकारी माझ्यासोबत आहेत तळागाळातील सर्वसामान्य जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी माझे आयुष्य समर्पित केले आहे आज माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिलेल्या युवकांच्या हाताला रोजगार मिळवून दिल्याशिवाय स्वस्त बसणार नाही असा वज्र निर्धार करत सोलापूर शहराच्या सर्वांगीण विकासासाठी मी कटिबद्ध असून येत्या वीस नोव्हेंबर रोजी कोयता हातोडा तारा या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मताधिक्याने विजय करा आता एकच द्यास शहर मध्यचा विकास

आणि या भागामध्ये कमीत कमी दोनशे तरुणाला मी रोजगार दिल्याचं एकत्र बसणार नाही त्याचा पगार राहील महिन्याला वीस नगरपालिकेमध्ये रूपांतर केल्यानंतर तुमच्या तरुणाचा पगार उभा पन्नास हजार लक्षात ठेवा रविवारी दोनशे एकोणपन्नास सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघात मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे अधिकृत उमेदवार कॉम्रेड नरसय्या मास्तर यांच्या प्रचारासाठी आंध्र दत्त चौक दाजी गणपती येथे भव्य जाहीर सभा कॉम्रेड व्यंकटेश कोंगारी यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली यावेळी व्यासपीठावर माजी नगरसेविका नसीमा शेख शेवंता देशमुख सुनंदा बल्ला कॉम्रेड मुरलीधर सुनसू दिनेश अण्णा घोडके निलेश शिंदे मनीष चव्हाण अशोक बल्ला आदींची उपस्थिती होती चाळीस आमदार फोडले त्या चाळीस आमदारांना प्रत्येकी आपल्याला कल्पना करता येत नाही पन्नास खोके दिले खोक्याचा अर्थ कळतो का हो तुम्हाला कळतो ना कळतो आज महाराष्ट्रातल्या शेवड्या पोराला सुद्धा कळत म्हणजे एक कोटी पूर्वी हिशोब असायचा पेट्यांचा हिशोब असायचा